ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळेंसह अन्य व्यक्तींवर झालेल्या हल्ल्याचा रिपाई PG गटातर्फे तीव्र निषेध करण्यात आला.
पत्रकार निखिल वागळे, कायदेतज्ञ असीम सरोद आणि विश्वंभर चौधरी हे तिघे महापुरुषांचा विचार जनतेत रुजवण्याचं सामाजिक काम करत होते. त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न झाला. या घटनेचा जाहीर निषेध व्यक्त करण्यासाठी Republican Party of India PG गटाच्या वतीनं निषेध करण्यात आला.
साहेबांवर हल्ला करणाऱ्या मनुवादी हिजड्यांचा, ज्येष्ठ पत्रकार मनुवादी लोकांचा, ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे साहेबांवर हल्ला करणाऱ्या हिजड्यांचा जय भीम. Republican Party of India PG गटाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती.
हल्लेखोरांना अटक करा, नाही तर तुमच्या खुर्च्या खाली करा अशी प्रमुख मागणी असून प्रत्येक हल्लेखोराला शिक्षा व्हावी ही तमाम जनतेची मागणी असून त्यांना लवकरच अटक करा या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता.
मेळावा घेतलेला पत्रकार आपले ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे सर, असीम सरोदे साहेब यांच्यावर काल काय BJPच्या मनुवादी कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर भ्याड हल्ला केलेला आहे. त्या भ्याड हल्ल्याचा आम्ही निषेधार्थ इथं निषेध करण्यासाठी इथं आम्ही आलेलो आहोत. काल जे भ्याड हल्ला झाला, जर लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर जर कोणी हल्ला करत असेल तर हे आपल्या महाराष्ट्राच्या पूर्ण भारताचं दुर्दैव आहे. तरी गृहमंत्र्यांनी राजीनामा त्वरित द्यावा अशी आमची रिपब्लिकन PG गटाच्या वतीने मागणी आहे.
या मोर्चात योगेश कांबळे, अतिश मेहत्रे, उमेश जेटीथोर, कोमल माचले, फारुख शेख, संजय कुचेकर, विशाल लालसरे, रोहित मस्के व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.